कुरुंदवाड शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेसाठी पालिका चौकात सुरू असलेल्या सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनाला शहर ऑटो रिक्षा असोसिएशन तसेच मालवाहतूक टेम्पो चालक मालक संघटनेनं पाठिंबा दर्शवला. शहरातून रिक्षा व मालवाहतूक वाहनांची रॅली काढून या संघटनांनी पालिका चौकात जोरदार निदर्शनं केली. या प्रसंगी संघटनेतर्फे राजू आवळे, तानाजी आलासे, प्रफुल्ल पाटील यांना पाठिंब्याचं पत्र देत असोसिएशन संघटना आणि सर्वपक्षीय कृती समितीनं संयुक्तरित्या मुख्याधिकारी विशाल पाटील यांना निवेदन दिलं. यावेळी बोलताना सर्वपक्षीय कृती समितीचे राजू आवळे म्हणाले, जुन्या पाणी योजनेचे कुरुंदवाड पालिकेच्या खात्यावर सहा कोटी रुपये जमा आहेत. कामच झालं नसल्यानं ही रक्कम बँकेत व्याजासह अकरा कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. कामाला सुरुवात करण्यासाठी रक्कम पुरेशी असून प्रशासनानं राज्य सरकारला या रकमेबाबत कळवून प्रशासकीय मान्यता मिळवावी अशी मागणी करत आवळे यांनी प्रशासनाने यामध्ये हयगय करू नये, अन्यथा पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याशिवाय आमच्याजवळ पर्याय राहणार नाही. शहरातील जनावरे आणून पालिका चौकात निदर्शनं करून तृतीयपंथीयांचाही मोर्चा काढू. या टप्प्यानंतरही मागण्या मान्य न झाल्यास शहर बंद आंदोलन राबवून आत्मदहनासारखे टोकाचं पाऊल उचललं जाईल असा इशारा दिला. यावेळी रिक्षा असोसिएशनचे अबुबकर चाबुकस्वार, मालवाहतूक असोसिएशनचे संजय गायकवाड, वडाप वाहतूकचे नूर मोहम्मद गरगरे, विजय बंडगर, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे आदींनी भाषण केली. शहरातून निघालेल्या रिक्षा व मालवाहतूक वाहनांच्या भव्य रॅलीनं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी कलंदर बागवान, अण्णासाहेब जामदार, जमीर बागवान, अनिकेत बेले, सुरेश हलवाई, शफीक अत्तार, राजेंद्र बेले, जितेंद्र साळुंखे यांच्यासह रिक्षा, वडाप, मालवाहतूक चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.